हॅलो, नमस्ते सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज अशा एका रानभाजीची ओळख मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तसेच खायला खूप टेस्टी लागणारी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी ही आहे पाथरीची भाजी. तर बऱ्याच जणांना रानभाज्या ओळखता येत नाहीत, त्यामुळे ही तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीची भाजी असते. तर अशा पद्धतीने याचे पानं असतात आणि ही कोवळी आहे. तर निबर जी भाजी असते त्याला मधून असा तुरा असतो, एक दाखवते मी तुम्हाला. तर बघा, असा मधून तुरा असतो याला, अशा पद्धतीने ही भाजी असते. तर ओळखण्यासाठी तुम्हाला मी कोवळी आणि निबर दोन्ही पण भाज्या दाखवलेल्या आहेत. तर ही भाजी निवडून घ्यायची आणि निवडताना व्यवस्थित पाठीमागच्या साईडने नंतर पुढून अशी बघून घ्यायची, कारण बारीक छोटे छोटे किडे वगैरे असतात. तसेच याचे जे काही गुणधर्म फायदे आहेत ते सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ म्हणजे ही रेसिपी अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि भाजी निवडून घेताना बघा अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे, चिरून वगैरे न घेता मधून अशी पानं याची तोडून घ्यायची. भरपूर अशी भाजी मी निवडून घेतलेली आहे आणि आता ही भाजी धुवून घ्यायची. तसं पाहिलं तर या भाजीचे गुणधर्म सांगेल तेवढे कमीच आहेत. जर तुम्हाला मुतखड्याचा त्रास असेल किंवा जुना त्वचारोग, खोकला, सर्दी असे बरेचसे छोटे मोठे आजार या भाजीमुळे दूर होतात. तसेच पोटाचे काही विकार असतील किंवा अपचनाचा त्रास असेल तो सुद्धा बराच कमी होतो. किती खराब असं पाणी निघाले बघा. आता हे जे पाणी आहे ते फेकून देऊन अजून 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने मी भाजी धुवून घेणार आहे. भाजी धुवून झाल्यानंतर पूर्ण पाणी यातलं निथळून घ्यायचं आहे. तर इथे साधारण एक 15-20 लसणाच्या पाकळ्या अशा सोलून घेतलाय लसूण आणि लसूण आता ठेचून घ्यायचा आहे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घालायचे. तेल चांगलं तापल्यानंतर जिरे घातले आणि लगेचच ठेचून घेतलेला लसूण घालायचा. लसूण ठेचूनच घालायचा म्हणजे खूप छान अशी चव लागते, त्याचा स्वाद यामध्ये उतरतो आणि मस्त चवदार रुचकर भाजी लागते. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची वाटून घालायची किंवा बारीक कट करून घाला.
आता इथं जर तुम्हाला हिरवी मिरचीचा वापर करायचाच नसेल तर थोडंसं लाल तिखट घातलं तरीही भाजीची चव खूप छान लागते. चांगले 2-3 मिनटं तेलामध्ये व्यवस्थित भाजी परतून घ्यायची अगोदर. तर चांगली भाजी परतून घेतली आणि त्यानंतर पहा इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचे असे जाडसर कूट केलेलं आहे आणि ते कूट यामध्ये घालायचं. बारीक कूट न वापरता जाडसर वापरायचं, मस्त चव लागते. एखादा मिनिटभरच यावरती झाकण ठेवायचे, जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भरपूर असं पाणी सुटतं याला. आणि आत्तासुद्धा बघा पाणी सुटल्यासारखं दिसतंय थोडंसं. गॅस जरासा फास्ट करून 1-2 मिनिट व्यवस्थित चांगली भाजी परतून घेतली आणि पुन्हा यावरती झाकण ठेवलेलं आहे. तर बऱ्यापैकी पाणी आटले आणि इथं तुमच्या लक्षात आलं असेल अजून यामध्ये मी मीठ घातलेलं नाही, कारण अगोदर जर मीठ घातलं तर खूप पाणी सुटतं भाजीला आणि मग ती अशी बेचव लागते, चवदार लागत नाही. आता ह्यातलं सगळं पाणी आटल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित चांगलं हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजीला अजून पाणी सुटेल आणि एकदम सुटसुटीत भाजी होईपर्यंत चांगली परतून घ्यायची. आता स्त्रियांचे जे काही मासिक समस्या असतात त्यासुद्धा या भाजीने दूर होतात.
माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप टेस्टी लागते अशी भाजी, नक्की एकदा करून बघा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा आणि वेगळ्या नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.